नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूर नगरपरिषद निवडणूक 2025, प्रभाग 13मध्ये महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. एक्झिट पोलमध्ये अपक्ष उमेदवार अमित वाघवेकर आघाडीवर. जयसिंगपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी आज 2 डिसेंबर रोजी शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात मतदान पार पडले. विशेषतः प्रभाग क्रमांक 13मध्ये महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला मतदानाचा हक्क मनापासून बजावला. सकाळपासूनच रांगा दिसत होत्या आणि मतदान प्रक्रियेला चांगला प्रतिसाद मिळाल्याचे चित्र दिसून आलं. एक्झिट पोलमध्ये अपक्ष उमेदवाराला आघाडी, लिफाफा चिन्हाला पसंती. प्रभाग क्रमांक 13मध्ये यावेळी अपक्ष उमेदवारांची जोरदार चर्चा असून प्राथमिक एक्झिट पोलच्या अंदाजानुसार अपक्ष उमेदवार श्री अमित वाघवेकर आघाडीवर असल्याचं चित्र उभे राहत आहे. त्यांच्या लिफाफा या चिन्हाला मतदारांनी चांगली पसंती दिल्याचा अंदाज एक्झिट पोलकडून व्यक्त करण्यात आला आहे. तथापि हा फक्त एक्झिट पोल असून अंतिम निर्णय अधिकृत निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. निकालाची उत्सुकता, उमेदवार व मतदारांमध्ये ताणतणाव. निवडणुकीचा निकाल 3 डिसेंबर रोजी जाहीर होणार होता. त्यामुळे सर्व उमेदवार व त्यांच्या समर्थकांमध्ये दिवसभरापासूनच उत्सुकतेचे वातावरण आहे. मतदार वर्गातही कोण विजयी होणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. हायकोर्टाचा आदेश, मतमोजणी 21 डिसेंबरला. नागपूर खंडपीठ हायकोर्टाने निवडणूक आयोगाला दिलेल्या आदेशानुसार मतमोजणी व अधिकृत निकाल 21 डिसेंबर रोजी जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे 3 डिसेंबरला निकाल न येता आता प्रक्रिया पुढे ढकलल्याने नागरिक व उमेदवारांमध्ये काही प्रमाणात संभ्रम निर्माण झाला आहे. ईव्हीएम संदर्भात काही नागरिकांकडून शंका. निकाल उशिरा जाहीर करण्यात येणार असल्यामुळे काही नागरिक व मतदारांकडून ईव्हीएम मशीनबाबत वेगवेगळ्या शंका व्यक्त केल्या जात आहेत. मतमोजणी 21 डिसेंबरपर्यंत ढकलण्यात आली, यामागे काही तांत्रिक कारण आहे का? ईव्हीएमवर काही दबाव आहे का? या प्रक्रिया इतक्या लांबणीवर का टाकण्यात आल्या? अशा प्रकारचे प्रश्न सामाजिक माध्यमांवर आणि काही स्थानिक गटांमध्ये उपस्थित होत आहेत. मात्र अधिकृत पातळीवर याबाबत कोणताही आरोप सिद्ध झालेला नाही. 21 डिसेंबरकडे सर्वांचं लक्ष, प्रभाग 13मधील भविष्य ठरणार. सध्या एक्झिट पोलमध्ये आघाडीवर असल्याचे दिसत असले तरी अधिकृत विजयाची घोषणा 21 डिसेंबरलाच होणार आहे. त्यामुळे मतदार, समर्थक आणि उमेदवार सर्वांच्याच नजरा आता त्या दिवसाकडे लागलेल्या आहेत. Hirkani News, Jaysingpur.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.